नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत माघी गणेश जयंतीनिमित्त गणेश जयंती कथा. अशा प्रकारचे आपल्याला व्हिडिओ पाहायचे असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या लाडक्या बाप्पाचे तीन अवतार सर्वसाधारणपणे मानले जातात. या तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगळी आहे आणि वेगवेगळ्या तिथीमध्ये बाप्पांचा जन्म झाला. पहिला वैशाख पौर्णिमेचा पुष्टिपती विनायक जयंतीचा दिवस. दुसरा दिवस हा भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा दिवस हा माघी शुक्ल चतुर्थीचा म्हणजे गणेश जयंतीचा दिवस. असे सर्वसाधारण तीन वेगवेगळे दिवस साजरे केले जातात. याबद्दल आणखी एक सांगितले जाते ते म्हणजे असे की गणपतीने असुराचा वध करण्यासाठी तीन वेळा वेगवेगळे अवतार घेतले, ते हे तीन अवतार असे देखील मानले जाते. यातील तिसऱ्या आणि माघ महिन्यातील अवताराविषयी असे सांगितले जाते की स्कंद पुराणातही याचा उल्लेख करण्यात आला आहे. असे म्हणतात, या दिवशी गणेशाने निरांतक राक्षसाला ठार मारले. त्याच्या वधासाठी त्याने कश्यपाच्या पोटी विनायक अवतार घेतला, म्हणून हा जन्म माघ गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. धन्यवाद.